ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. समाजाला आपल्या हक्काची जाणीव करून द्यावी हा उद्देश ग्राहक दिनाचा असून ग्राहक पंचायत कार्यकर्त्यांकडनं पाठपुरावा होणाऱ्या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी विविध विभागांमधील प्रशासनाचा हातभार लागणं महत्त्वाचं आहे, असं प्रतिपादन ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र वाडेकर यांनी केलंय. राहुरी तहसील कार्यालयामध्ये मंगळवारी आयोजित करण्यात आलेल्या ग्राहक दिन कार्यक्रमात ते बोलत होते. पत्रकार वाडेकर म्हणालेत की शेतमाल विक्रीसाठी येणाऱ्या शेतकऱ्यांकडनं क्विंटल मागे दोन ते पाच किलोची खरेदीदारांकडनं होणारी कपात अन्यायकारक आहे. ग्राहक दिन कार्यक्रमात ज्या विभागाशी संबंधित प्रश्न आहेत तेथील जबाबदार अधिकारी अथवा कर्मचारी हजर राहत नसतील तर समाजाचे प्रश्न सुटणार कसे, हा सवाल वाडेकर यांनी केलाय. बिंदू माधव जोशी यांनी स्थापन केलेल्या ग्राहक दिनाचे कार्य गेले अनेक वर्षांपासून राहुरीमध्ये सुरू आहे. ग्राहक पंचायत कार्यकर्ते समाजाच्या प्रश्नाचा पाठपुरावा करत आहेत, मात्र प्रशासनाकडनं दखल घेणं आवश्यक आहे. नायब तहसीलदार संध्या दळवी म्हणाल्यात की ग्राहक पंचायतच्या वतीनं सुरू असलेले राहुरीमधील ग्राहक चळवळ समाजामधील प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरली आहे. ग्राहकांना आपल्या हक्काची जाणीव या माध्यमामधनं केली जात आहे. प्रशासनाकडनं ग्राहक प्रश्नाला सर्वतोपरी सहकार्य केलं जाईल. तसेच ज्या विभागाशी निगडीत प्रश्न असतील तेथील अधिकारी अथवा जबाबदार कर्मचाऱ्यांना यापुढील बैठकीस उपस्थित राहण्याबाबत सूचना केल्या जातील.
यावेळी राहुरी वकील संघटनेचे पदाधिकारी ॲडव्होकेट राहुल शेटे, ग्राहक पंचायतच्या उमा मेहत्रे तसेच जीवन गुलदगड, अजिंक्य मेहत्रे यांनी मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमास नायब तहसीलदार सोपान बाचकर, पुरवठा अधिकारी सुदर्शन केदार, पुरवठा निरीक्षक ज्योती सगभोर तसेच दत्तात्रय पेरणे, स्वप्नील भास्कर, अमित भुजाडी, अमोल वाघचौरे तसेच राहुल तनपुरे, विलास बोर्डे, सुधाकर गाडे आदींसह ग्राहक पंचायत कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी ॲडव्होकेट राहुल शेटे यांनी ग्राहक दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
पंधरा मार्च या ग्राहक दिनानिमित्त राहुरी ग्राहक पंचायतीच्या वतीने आज राहुरी तहसील कार्यालयामध्ये बैठकीचं आयोजन करण्यात आलं. या बैठकीमध्ये ग्राहकांच्या ज्या समस्या आहेत त्या मांडण्यात आल्या आणि त्या समस्या सोडवणुकीसाठी प्रशासन ग्राहक प्रतिनिधी किंवा ग्राहक चळवळ चालवणाऱ्या कार्यकर्त्यांच्या बरोबर राहील अशी ग्वाही महसूल अधिकारी यांनी दिली. हा ग्राहक दिन संस्थापक अध्यक्ष बिंदू माधव जोशी यांच्या संकल्पनेतून सुरू आहे आणि ग्राहकाला आपल्या हक्काची जाणीव व्हावी या उद्देशाने ही जी चळवळ आहे ही राहुरीमध्ये जीवनभाऊ गुलदगड असतील, अजिंक्य मेहत्रे असतील, उमाताई मेहत्रे असतील, ॲडव्होकेट भैयासाहेब शेळके असतील, अमितजी भुजाडी असतील, भास्कर स्वप्नील आणि त्यांचे सर्व सहकारी ही चालवत आहेत. ही चळवळ यापुढे देखील सातत्याने सुरू राहावी की जेणेकरून एक ग्राहकांचं हित जपलं जाईल.
आज तहसील कार्यालय राहुरी येथे पंधरा मार्च दोन हजार पंचवीसच्या जागतिक ग्राहक दिनानिमित्त कार्यक्रम आयोजित केला असता कार्यक्रमास उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे, अध्यक्ष, राहुरी तालुक्याचे ग्राहक पंचायतचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संघटक सर्व या ठिकाणी उपस्थित राहिले आणि त्यांना सर्वांना माझ्यातर्फे ग्राहक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग. पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण, कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.